सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दहावी बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर, कधी सुरू होणार परीक्षा? महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले आहे. बारावी परीक्षांचे वेळापत्रक. बारावीच्या लेखी परीक्षा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस, प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, श्रेणी मूल्यांकन तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, अंतर्गत मूल्यमापन तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान प्रात्यक्षिक आणि ऑनलाईन परीक्षा देखील याच कालावधीत होतील. दहावी परीक्षांचे वेळापत्रक. दहावीच्या लेखी परीक्षा वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस, शरीरशास्त्र प्रात्यक्षिक परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, शरीर क्रियाशास्त्र प्रात्यक्षिक परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, गृहविज्ञान प्रात्यक्षिक परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान या विषयाच्या ऑनलाईन परीक्षा देखील या वेळापत्रकात समाविष्ट होत आहेत. सविस्तर वेळापत्रक हे मंडळाने जाहीर केलेल्या सूचनेत प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षांच्या मुख्य तारखा दिल्या असल्या तरी विषयानुसार सविस्तर अंतिम वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रकाशित केले जाईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षांसाठी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस ते वेळापत्रक अधिकृतपणे जाहीर केले आहे. सविस्तर वेळापत्रकानंतर मंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल, असे बोर्डाकडून सांगण्यात आले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.